शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी पांडुरंग अंकुशराव तावरे स्वागत करतोय तुमचं आपल्या कृषी वेद यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी बंधूंनो, आज आपण आपल्या कांद्यावरती कॅब्रिओटॉप, मार्शल आणि ॲग्रीवेट या तीन घटकांचा स्प्रे करणार आहोत. तर मित्रांनो, हा स्प्रे कशासाठी? मित्रांनो, तू तुम्हाला माहीत असेल, आता महाराष्ट्रातील जवळपास ह्या थंडीमध्ये जवळपास सगळ्या सर्व तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये हा पाऊस झालेला आहे आणि या पावसामुळे जे काही धुई धुके याचं प्रमाण हे वाढलेलं आहे. तर मित्रांनो, ह्या धुई धुक्यामुळं आपल्या कांद्यावरती बुरशीजन्य करपा, थ्रिप्स, मावा याचा प्रादुर्भाव होतो. तर मित्रांनो, तो कमी करण्यासाठी आपण हा स्प्रे घेत आहोत. तर मित्रांनो, आपल्याला जे काही कॅब्रिओटॉप आहे तो दोन ग्राम प्रति लिटर पाण्यासाठी वापरायचा आहे. त्याच्यासोबत मार्शल हे एक पॉईंट पंचवीस एम एल प्रति लिटर पाण्यासाठी वापरायचं आहे आणि त्याच्यात ॲग्रीवेट हे स्टिकर पाच एम एल टाकायचं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपले चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.